रामकृष्ण हरी. ताई दादा नमस्कार. बघा आपली बकरं बसली आहेत. आत्ता वाडा झाडून झालाय, चहा पाणी झालाय. बघा आज मस्तपैकी बसलेत असे. पाऊस नाही, ऊन पडलेलं, आता ऊन पडलेलं आहे आज, त्यामुळे निवांत बसल्यात. ते बघा तिकडून त्या साईडून गाय बसलेली आहे आपली. आणि आज पाऊस उघडलाय म्हणून आपलं असं कागद पालाचा पण आपण सोडून ठेवलेला आहे. बघा दोन तीन मेंढ्या आपल्या यायल्यात, त्या काढल्यात बाहेर. मोंटी दादा बसला इथं. बघा आज ना जरा भूक लागली होती सकाळी सकाळी. वाडा झाडून झाल्यावर आज पोहे बनवलेत. तर मग हे बघा तुमच्या दादांचं चालले पोहे खायचं का, आणि मला पण घेतलेले आहेत पोहे. पण म्हटलं चला एक व्हिडिओ बनवू. तर मग या मंडळी सर्वजण पोहे खायला. आणि तुमचे दा तुमचे दादा बाय बाय करतात पोहे खाताना.
नमस्कार सर्वांना.
चहा झाला आहे आत्ताच, मग पोहे बनवलेत. आता पोहे खायचे काम चालू आहे. मला पण खायचेत घेतलेत, पण म्हटलं व्हिडिओ बनवा. तर मग सर्वांना बाय बाय. आज आहे गुरुवार. तर आमच्या ठे या जिथं आपण बकरं घेऊन आहे ते स्वयंभू दत्त देवस्थान आहे बरं का. तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आम्ही पण जात असतो गुरुवारचं दत्ताला. आणि जागृत देवस्थान आहे आपले इथं अकलापूर म्हणून गाव आहे, इथं जागृत देवस्थान आहे. तर आज गुरुवारच्या सर्वांना शुभेच्छा. तर मग या सर्वजण वाड्यावर पोहे खायला. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा, जय शिवराय. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.